मुंडे नाही का बरं?
पंकजा मुंडे अजिबात नाही, त्याचं नावच काढायचं नाही मला.
आमच्या गावाचा विकासच नाही काही.
हा?
कुठे विकास आहे?
आम्हाला खासदारच बघायला नाही भेटले, कुठे आहेत ती?
अरे मराठी बारी आली, गेल्या वर्षी कापसाची किती तारा झाली, यंदा ती झाली.
जनताची ताकद बजरंग सोनवणे मागे गेली ना.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी बीड जिल्ह्यातील एका छोट्याशा खेडेगावामध्ये आलेलो आहे आणि आपल्याला सगळ्याला माहिती आहे आता सध्या उन्हाचा पारा चढलेला आहे. एकीकडे राजकारण देखील आपण बघतोय की बीडमध्ये लोकसभा निवडणूक चांगलीच रंगात आलेली आहे. भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे उभा आहेत आणि पंकजा मुंडेंना विरोध अं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे आणि एकीकडे वंचित बहुजन आघाडीचे आशु अं, हिंगे देखील उभा आहेत. आणि आता ही तिरंगी लढत होणार आहे की नेमका जनतेच्या मनात खासदार कोण आहे, गावखेड्यातल्या लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या भावना काय जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहेत. नारायणवाडी या छोट्याशा गावामध्ये आलेलो आहेत. सगळे मंडळी इथं पारावर बसलेले आहेत, आपल्याला आपण बघू शकताय उन्हाचा पारा चढलेला आहे, त्यामुळे गावखेड्यात लोक पारावर बसतायत. अं, काय वाटतंय, कसं आहे ऊन सध्या?
ऊन लई आहे, जास्त ऊन आहे, तापमान वाढलं आहे.
जास्त आहे ऊन, तापमान वाढलंय सध्या. हा, काय शेतकऱ्याचे काय काम चालू सध्या?
बोला बोला बोला, तुम्हीच बोला, बोला ना.
शेतकऱ्याचं काय चालू आहे सध्या, काम काय चालू आहे?
शेतकऱ्याचं चालू आहे नांगरटी पंगरटी काही.
तुम्ही बाकीच नका बोल, बाकीच नका, एक एक बोल, ज्याला बोलून त्याला.
हां, ना नांगरटी चालू आहेत, कुठं सारख्या काढतात, कापूस वेचते.
कापूस वाचतो.
हां,
काय बदल वाटतोय सध्या या वर्षात, मागच्या दोन वर्षात काय बदल वाटतोय?
बदल वाटत नाही तर कसं आहे तेच.
काय बदल वाटतोय नेमका?
हां हा, ऊन वाढलं
ऊन वाढलंय. आता लोकसभा निवडणूक आली आहे, खासदार कोणाला करायचंय
आली. आता कोणाला करा म्हणा, काय सांगा कोणाला आता सांगा.
ठरवलं नाही का असं काही?
सोनाने.
सोनवण्याला?
हां,
बर, पंकजा मुंडेला नाही यावेळेस, सोनवण्याला करायचंय.
नाही नाही, हो.
बर, इकडे अजून काही मंडळी आहेत. नमस्कार मामा, काय चाललंय?
नमस्कार. काय नाही, पद्धतशीर चाल गावाला.
काय गावाला निघाले होते वाटतं, तैट इस्त्री वगैरे टोपी.
हा
हा,
मग
कुठे दौरा आहे आज?
आज नारायणगड.
नारायणगडला चालले. अच्छा, एकादशी आज.
हम्म.
बरं, आता लोकसभा निवडणूक आली, काय आहे यावेळेस नेमकं, कोणाला करायचं खासदार?
आ- आले ना. करू आता मराठा जे हे सगळं गावच मराठ्याचं आहे.
हा हा,
मग आता करू बजरंग सोनवणे.
सोनवण्याला.
हो.
पंकजा मुंडे का नको आहेत?
काय करायचं, भाजप सरकारला कटाळत आता.
पण भाजपने विकास केला म्हणते, तुम्हाला दिलाय की नाही काही?
काय नाही, काय नाही.
नारायणवाडीत काही विशेष दिला असेल ना?
हा.
काहीच नाही. त्यावेळेस बदल करायचा मग.
काय नाही, बदल बदल.
पण आता पंकजा मुंडे ग्रामविकास मंत्री असताना भरपूर कामं दिली म्हणतायत,
तरी बदलच करायचं.
बदलच करायचा ठरलंय पक्क.
हम्म, ठरलं.
काय वाटतंय नेमकं कोणाला करायचंय खासदार यावेळेस?
हा,
खासदार कोणाला करायचं,
सोनवणे.
कशामुळे नेमकं सोनवणेच का?
हा, आमच्या गावाचा विकासच नाही काही.
का हा विकास नाही?
कुठे विकास आहे?
आता लोक तर म्हणते भाजप दोन हजार रुपये येतात ना मोदीचे,
कायचा विकास आहे? कुठे विकासच दिसला नाही आम्हाला इथून माग कुठंच.
दोन हजार येतात की मोदीचे, तुम्हाला दोन हजार येत असतील ना?
हा, कुठे येते? आणि दोन हजारला काय करायचं? आमच्या कोणच घेऊन जा म्हणा त्यांना.
हा, पण बा कोणाला करायचं मतदान यावेळेस?
हा हा, सोनवणे.
सोनवणेच.
हा,
पंकजा मुंडे का नको?
आमचं काही कसं नाही, आम्हाला आरक्षण नाही.
हा, सोनवणे करतील का विकास?
हा, आरक्षण पाहिजे. हा, काय आता पुढचं होईन ते होईन.
सोनवणे करतील विकास, पण यावेळेस बदल करायचा आहे.
हा.
काय वाटतं, काय भावना आहेत नेमका शेतकऱ्याच्या?
शेतकऱ्याचं काय सध्याला उन्हाचं पारा बिरा चढ आहे, परत लोकांची ताळमळ चालली, पैसे नाही, कापसाला भाव नाही, काही नाही.
हम्म. भाजप सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाही, भाजप सरकारचं त्यांचे त्यांच्या त्या वरच्या पातळी चांगले, पण खालच्या पातळी कुठं काहीच दिसेना, त्यांचा चमका दिसेना, खाली काहीच नाही की शेतकऱ्यांचे भरपूर हाल झाले ते.
खाली काहीच नाही, पण शेतकरी खुश आहेत म्हणतात.
नाही नाही, शेतकरी आता कमीत कमी दहा ते पंधरा टक्केच लोक खुश आहेत, बाकीचे सगळे नाराज आहेत, अशी परिस्थिती झाली सगळं.
काय यावेळेस बीडमध्ये लोकसभा निवडणुकीत कोणाला खासदार करायचं?
अजून काही मराठी समाजात आता जरांगे पाटील म्हणते तसे काही असे बरेचसे म्हणते, काही भाजपचे चालले त्यांचे, पण शक्यतो सत्तर टक्के ऐंशी टक्क्यावर पार जरांगे पाटलाच्या मनावरच आहे सध्याला शक्यतो.
बरं, काय वाटतं ह्यावेळेस चित्र बदलल असं वाटतंय?
चित्र बदलणार,
पण पंकजा मुंडेची ताकद जास्त आहे असं म्हणतात.
ताकद असू दे की त्यांचं पाठबळ आहे, त्यांचं ती काळ निघून गेला, आता काळ दुसराच आहे.
हा, पंकजा मुंडे निवडून येणार नाही वाटतंय?
नाही नाही.
तर इकडे अजून पाठीमागे काही आहेत, आपण बघूयात. नमस्कार मामा, काय चाललंय?
नमस्कार. काय नाही, काय शेती करतो.
बर, आता लोकसभा निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार?
हा, यालाच करू ना, आपले मराठी त्याच्या सांगते त्यालाच करू.
हं? पण आता कोणाला कोण सांगणार नेमका?
कोण अं, हे सांगते ना जरांगे पाटील,
पण जरांगे पाटलांनी तो उमेदवार दिलाच नाही.
मग देते ना की ते देते ना की.
देतील वाटतंय.
हा,
मग कोण, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे?
पंकाचे नाही, सोनाने.
हा, सोनवणे.
हम्म.
पंकजा ताई का नको?
नको ते काय इकडे काय फ- फरकत नाहीत, येत नाहीत, बघत नाही शेतीला काय काय चाललं शेतकऱ्याचं बघत नाहीत,
आता खासदार फंड आला असेल की तुम्हाला?
कुठं काहीच नाही येत,
आमदार आमदारांनी दिला असेल काही?
काहीच येत नाही. ते त्यांना देते दोन हजार, ते म्हणतात शेतीला भाव नाही, मालाला भाव नाही, कापसाला भाव नाही.
हा, मोदीचे दोन हजार येते.
काय काय त्या दोन हजारला मग कापसाला सात हजार भाव आणि काय त्या करायचं मोदीच्या पैशाला गरज काय?
काय बदल करायचा यावेळेस मग?
मग बदलच करावं लागेल ना, तेव्हा त्यांना बी कळेल ना.
मामा नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार. काय नाही, मरायची बारी आली. गेल्या वर्षी कापसाची ती तारा झाली, यंदा ती झाली. शेतकरी फार मरायला लागले. ते शेती करू करू मी मरायला लागलो, पण क- भावच नाही मालाला, तर काय करा.
तुम्ही करता का शेतीत काम अजून? आता आठ हजार भाव दिला की.
आठ हजाराचं खाली यांच्यात पाच हजारावर सहा हजारावर काय खरं.
हा,
आता हे सोनवणे यांच्याकडे लक्ष द्यायचं, यंदा त्यालाच मतदान करायचं.
पंकजा मुंडे नाही का बरं?
पंकजा म्हणजे अजिबात नाही, त्याचं नावच काढायचं नाही माझ्याकडे.
कशामुळं?
नाही नाही, त्यांनी काय केलंय, काय केलंय, कुठलं काम केलंय का काय?
हा, दोन हजार येतात की मोदीचे तुम्हाला?
अ, मग ते दोन हजार आमच्याकडून घेऊन जा म्हणा त्याला, आमच्याकडे पैसा आहे.
हा,
आता आ- या रस्त्याला मी देतो, आता दोन हजार देतो, द- किती पाहिजे तेवढे देतो. काय करणार, मतदान देणारच नाही.
पण मतदान नाही. कोणाला द्यायचं मग?
जे काम करेल, मला वाटतं वर्षी खांदा बदलला म्हणजे जरा फरक पडत असतो. सोनावणे बदलायचाच, बदलशिवाय फरकच पडत नाही.
तर खांदा बदलायचा यावेळेस. तर बघू शकताय आपण लोकांच्या भावना ह्या गावखेड्यातल्या. काय वाटतंय लोकसभा निवडणुकीत यावेळेस काय होईल?
सोनवण्याची येते ना.
सोनवणे येतील असं वाटतंय.
हा, येणारच.
बजरंग सोनवणे.
का बरं बदल कशामुळे पाहिजे नेमका?
काय आहे इथं सुधारणाच नाही काही नाही.
हा,
काय आहे खेळ हे बघा ना चौकोन कसे खेळपट आहेत, कुठं आमदार फंडाचे कामं नाहीत, कुठं नाहीत रस्त्याचे काही नाहीत, नाल्या बघा कसे काय चालल्यात, आम्हाला नाल्या नाहीत हा.
आता सध्या पंकजा मुंडेचा अं, दौरा चालू आहे, ते तर म्हणतात ग्रामविकास मंत्री असताना भरपूर विकास कामं केले.
ते काही म्हणू दे, त्याला काय इलाज आहे.
तुमच्या गावात कोणतं काम झालं?
आमच्या गावात कुठं काम झालंय?
कामच नाही.
कुठं काम बघा नाही खेळपट.
सारे खुपे गेलेत ना पडू पडू बोळ्यानी.
हा, हे आमचे खेळपट इकडून इकडून पहा कसे आहेत, काहीच नाही, काहीच विकास नाही आपल्या गावाचा.
हा हा, चालता यायला का काय व्हायला, दोन तीन म्हाताऱ्याचे खुपे गेले ते.
कुठे गेले तर
हे चालताच येत नाही, वय झालं की चालताच येत नाही ना. नवतारपर्यंत काय
रस्ता नाही का गावात?
अहो नाली एक दाखवा तुम्ही, नाली आहे का इथून तिथून एक बी नालीचा पत्ता नाही.
नाही त्याचे खेळपटा बघा. अहो तीन रोजाला साप निघतोय, चार रोजाला साप निघतो.
हा,
काल दोन साप मी मारले.
आमच्या घराने पाणी सोडलंय तिकडे नेऊन नाले असं दिले पाणी काढून, तेव्हा किती रोड केला तिथून, काय राहिलंय?
खेळपाटा किती कर काय किती काय त्या म्हाताऱ्याच्या वासा किती निघाले काय हो?
तर काय यावेळेस मग चित्र काय, कुणाला बरं खासदार करायचं?
सोनं नाही सोनं.
सोनवणेच करायचं.
हा.
तर अं, सगळ्यांच्याच भावना इथं बघू शकता, यावेळेस अं, लोकसभा निवडणुकीत बदल करायचा अशी भावना आहे. काय वाटतंय एकंदरीत लोकसभा निवडणूक जवळ आली आहे आणि लोकसभा निवडणुकीत आता बजरंग सोनवणे की पंकजा मुंडे?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे का बरं?
हम्म. का बरं म्हणजे आता भव्य उमेदवार आहे, काहीतरी विकास घडून आणीन.
हा
मग आपण दहा वर्षे या मुंडे घराण्याला खासदार की ह्याचा दा- उमे निवडून दिलता, तर दहा वर्ष आम्हाला खासदारच बघायला नाही भेटले, कुठे आहेत ती?
हा हा दहा वर्षात.
हा, कुठे येतील? मग आता नवीन एखाद बजरंग सोनवणे करून नवीन चेहरा बाहेर काढू, त्यांनी काही जरी विकास केला जिल्ह्याचा तर चांगलाच होईल.
पण आज असं म्हटलं जातंय की पंकजा मुंडे यांची तगडी ताकद आहे त्यांच्या पाठीमागं, सगळे आमदार त्यांच्या बाजूने आहेत.
असू दे ना, त्यांच्या मागे जरी आमदार असले आणि तगडी ताकद जरी असली तर जनताची ताकद बजरंग सोनवणे मागे गेली ना.
जनता आहे बाजूला,
हा, बजरंग सोनवणे मागे गेली जनताची ताकद. हे का आमदारावर त्यांका निवडून टाकले या सात आमदारावर सगळी जनताची ताकद ब- बजरंग सोनवणेकडे गेली.
पण आमदार काही करिश्मा करतील असं वाटतं?
काय करू शकत नाही आमदार, जनते पुढे काय करू शकतात?
जनता राहील वाटतं शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत बजरंग सोनवणे मागे जनता राहणार आहे शेवटपर्यंत. शंभर टक्के आज आमदार झाला, खासदार झाला बजरंग बजरंग सोनवणे.
का बरं, कशामुळे बदल पाहिजे नेमका?
बदल पाहिजे म्हणजे आमचं काही विकास गावाचा नाही, आर्थिक तुम्हाला सांगतो काय परिस्थितीमध्ये तुम्हाला तो गावामध्ये ब- येऊन बघा काय आहे ती.
आता पंकज
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही कुठं, शेतकऱ्याचे हाल काय आहेत.
कापसाला दिला ना आठ हजार भाव.
आठ हजार कायचा कुंकून आलाय?
हम्म.
हा, असा हजारावर कापूस आलाय, काय आठ हजार भाव?
शेतकरी नाराज आहे,
नाराज म्हणजे फुल नाराज आहे.
पण भाजप सरकार तर म्हणतं आम्ही शेतकऱ्याचा फायदा करतो,
काहीच केलं नाही पाहिजे सरकारने शेतकऱ्याचं.
शंभर रुपयाला गॅस दिलाय,
शेतकऱ्याविषयी श- शंभर रुपयाला तेरा चौदाशे रुपयाला गॅस झाला आज.
पण देताना शंभरला दिला ना.
श- देताना दिला शंभरला, पण आता घेताना चौदाशे झाला ना.
नाराज आहे कुठं शेतकरी.
फुल नाराजीत आणि कुठं तरी नाही फुल नाराजीत.
बीडकरांनी ठरवलं यावेळेस बदल करायचा.
हा पूर्ण बदल करायचा.
काय वाटतंय काय होईल यावेळेस लोकसभा निवडणुकीत?
आपण पहिल्यापासून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, त्याच्यामुळे आपला काही विषयच नसतो.
हा, पण या- यावेळेस राष्ट्रवादी गेली ना भाजप सोबत, शरद पवार सोबत, यावेळेस तुतारी वाजल वाटतंय.
आपण नाही, आपलं शरद पवार गट. हम्म, शरद पवार गट पहिल्यापासून. हा, तो तरी शंभर टक्क्यात, शंभर टक्क्यात.
हा? तर तुमच्या गावाचा जर एकंदरीत विचार केला तर अं, मागच्या वेळेस लोकसभा निवडणूक किंवा इथून मागच्या निवडणुकीला कसं मतदान होतं?
अहो, आम्ही भाजपचे अं, कार्यकर्ते होतो मागच्या वेळेस इलेक्शनला, आमदारकी असो खासदारकी असो, पंधरा वीस वर्षापासून
हा, किती मतदान होतं, कशा पद्धतीने झालेलं?
फिफ्टी फिफ्टी मतदान व्हायचं, अर्ध अर्ध व्हायचं.
अर्ध अर्ध होईल. यावेळेस काय चित्र असेल?
ह्या वेळेस तर काही त्यांनी केलंच नाही. शेवटी मराठ्याला आरक्षण नाही, कुठं काहीच नाही, आणि मग काय करायचं आम्ही? हं? शेवटी बजरंग सोनवण्याला तर आम्हाला आमच्या जातीकडेच पळावं लागेल ना आता.
किती मला सांगा, किती टक्केवारी कशी राहील बरं यावेळेस?
ह्या वेळेस टक्केवारी मध्ये तो आता नव्वद टक्के बजरंग सोनवणेला मतदान होईल, दहा टक्के भाजपला होईल, नव्वद टक्के ह्या गावातून.
नव्वद टक्के होईल का? नव्वद टक्के मतदान होईल.
हा, नव्वद टक्के.
तर बघू शकतायत, खरं पा- पाहिलं तर हे गाव आहे ते भारतीय जनता पार्टीला अं, अर्ध मतदान आणि राष्ट्रवादीला अर्ध असं दोन फळे असणारं गाव आहे. परंतु यावेळेस लोकांच्या भावना बदललेल्या आहेत आणि आता अं, यावेळेस खासदार आम्ही बदलणार असं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.